चंदनाच्या झाडाची अवैध तोड व वाहतूक, अडुसष्ट किलो चंदन, वाहनासह अकरा लाख बावीस हजाराचा मुद्देमाल जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की, पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी अवैध धंद्यांवर कार्यवाही करण्याकरता सूचित केलंय. त्या अनुषंगानं अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिनांक अठरा डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर रोजी मध्यरात्री पथकाला मिळालेल्या माहितीवरून आष्टामोड परिसरात चंदनाच्या लाकडाची अवैध वाहतूक करणाऱ्या लहान टेम्पोला पकडण्यात आलं. सदरच्या लेलँड कंपनीचा दोस्त टेम्पोच्या संरचनेत फेरबदल करून एक गोपनीय कप्पा तयार करून त्यामध्ये प्रतिबंधित व संरक्षित चंदन वृक्षाची लाकूड चोरी करून चोरटी विक्री करण्यासाठी घेऊन जात असताना सदर पथकानं सापळा लावून सदरचा लेलँड कंपनीचा दोस्त टेम्पो क्रमांक एम एच चव्वेचाळीस यू तेहतीस झिरो सहाची पाहणी केली असता त्यामध्ये गोपनीय कप्प्यामध्ये वृक्षतोड करण्यासाठी प्रतिबंधित व संरक्षित चंदनाची साल काढून तसलेला चंदनाचा गाभा व लाकडे मिळून आली. सदरचे वाहन चालवणारे चालक व मालक हे अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले असून नमूद आरोपींना निष्पन्न करून त्यांना ताब्यात घेण्यासाठी पथकं रवाना करण्यात आली आहेत. पळून गेलेल्या आरोपींच्या ताब्यातील वाहनामधून अडुसष्ट किलो चंदन, लेलँड कंपनीचे दोस्त नावाचे टेम्पो असा एकूण अकरा लाख बावीस हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. पोलीस ठाणे चाकूर इथं नमूद आरोपी विरुद्ध कलम एक्केचाळीस बेचाळीस भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीस व चार महाराष्ट्र वृक्षतोड अधिनियम तीनशे तीन दोन तीन पाच भारतीय न्याय संहिताप्रमाणे आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वंभर पल्लेवाड यांच्या नेतृत्वात पोलीस अंमलदार चंद्रकांत डांगे, रामहरी भोसले, युवराज गिरी, अर्जुन राजपूत, सिद्धेश्वर मदने, गोविंद भोसले यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.